हदनाळ येथे तालीम शुभारंभ. हदनाळ, तालुका निपाणी येथे माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून दहा लाख रुपये मंजूर झालेल्या तालीम आखाडा कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते केला. धनाजी पाडेकर यांनी स्वागत करून प्रास्ताविकात जोल्ले दाम्पत्यामुळेच गावाचा विकास झाला आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक विकास कामे केली आहेत. सर्वसामान्य माणसाला चांगले पद देण्याची क्षमता फक्त त्यांच्याकडेच आहे. त्यांच्याकडून सर्वसामान्य कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक मिळते, म्हणून सर्व लोक त्यांच्या सदैव पाठीशी आहेत. यावेळी आनंदा यादव, रंगराव शेटके, केरबा पाटील, राजाराम पाटील, संजय शेटके, ग्राम पंचायत सदस्य अमोल काळे, सुधाकर राऊत, मंगल पाडेकर, वनिता शेटके, सरिता पाटील, सुनीता रामसे, पांडुरंग साखरे यांच्यासह ग्रामस्थ व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.